हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to my page. 2024मधला पहिला यूट्यूब व्हिडिओ, पहिला लाईव्ह सेशन आपलं ऑलरेडी झालेला आहे, तर हा व्हिडिओ आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे की हा असा मस्त विंटर स्पेशल ग्लोई आणि शायनी मेकअप लुक कसा करायचा त्याबद्दलचा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच मला पाहिलं असेल तर नमस्कार, मी अश्विनी. मी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मेकअप, फॅशन आणि ब्लॉग अशा विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. पण व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर काही गोष्टी आहेत की ज्या मला तुम्हाला शेअर करायच्या आहेत. त्या म्हणजे येत्या 2024मध्ये मी असं ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त लाईव्ह सेशन्स करायचे. त्यामुळे जर अजून तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉनही दाबा. त्यामुळे मी लाईव्ह आल्यानंतरसुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि जर तुम्ही यूट्यूबवरती मला सबस्क्राईब केलेलं आहे आणि इन्स्टावरती अजून तुम्ही फॉलो केलेलं नाही आहे तर प्लीज इन्स्टावरती पण फॉलो करा, कारण इकडचा कॉन्टेंट आणि तिकडचा कॉन्टेंट थोडासा डिफरन्स I D मी इकडे मेन्शन करते. सेम नाव आहे the AG artistry, जे यूट्यूबला आहे ते सेम इन्स्टालाही आहे. त्यामुळे तुम्हाला शोधणं सोपं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मेकअपमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल, तुम्हाला क्लासेस करायचे असतील, माझ्याकडे येऊन तुम्हाला ऑफलाईन शिकायचं असेल, 19 तारखेला, 19 फेब्रुवारीला शिवजयंती ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपण 7 दिवसांचा beginner to pro makeup class start करतो आहे, जो होणार आहे पुण्यामध्ये JM रोडला मॉडर्न कॉलेजच्या समोर क्लारा इंटरनॅशनल म्हणून आहे, त्यांच्यासोबत आपण असोसिएट करतो आहे. त्यामुळे ज्या कोणाला असं होतं की आळंदी खूप लांब आहे, आम्हाला क्लास तर करायचा आहे पण आम्ही एवढ्या लांब येऊ शकत नाही, तर प्लीज तुम्ही आता क्लास जॉईन करू शकता. मी पुणे सिटीमध्ये आलेली आहे आणि बऱ्याच लोकांसाठी ट्रॅव्हल फ्रेंडली असं लोकेशन आहे ते. आणि जर तुम्ही बाहेरगावावरून येणार असाल तर ते जे लोकेशन आहे ना त्याच्या एक्झॅक्ट पाठीमागे एक गर्ल्स PG पण आहे की जिथे मॉडर्न कॉलेजच्या मुली राहतात किंवा कामाला शिकण्यासाठी आलेल्या मुली तिथे राहतात. तर तोही एक फायदा आहे की तिथे PG खूप जवळ आहे, अगदी बॅक साईडला आहे, त्यामुळे तुमचा तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. किंवा हॉटेल्स वगैरे पण भरपूर ऑप्शन्स आहेत, पुण्या सिटी आहे त्यामुळे आता ते बॅरियर नसणार आहे की राहण्याची सोय काय किंवा खूप लांब आहे किंवा ट्रॅव्हल फ्रेंडली नाही आहे. तर हे सगळे तुमचे प्रॉब्लेम्स मी सॉल्व्ह केलेले आहेत. आता तुम्हाला फक्त यायचं आहे आणि माझ्याकडे शिकायचं आहे. 7 दिवस तुम्हाला तुमच्या आयुष्यातले मला द्यायचे आहेत आणि या 7 दिवसामध्ये तुम्ही अगदी बेसिकपासून, म्हणजे जर तुम्हाला ब्रश पकडणंही येत नसेल तरीही तुम्ही 7व्या दिवशी प्रॉपर मेकअप करू शकाल, ही जबाबदारी माझी. त्यामुळे लवकर लवकर या आणि स्लॉट बुक करा. आणि खूप एक्सायटेड आहे मी तुम्हा सर्वांना समोरासमोर शिकवायला. सो आता ही झाली अनाऊन्समेंट. आता आपण स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा मेकअप लुक अगदी minimum no makeup makeup look, glowy makeup look, जो विंटरमध्ये खूप स्पेशली डिमांड असते अशा मेकअपची, की जो जास्त पावडरी नाही वाटला पाहिजे, ड्राय नाही वाटला पाहिजे, स्किन हेल्दी आणि ग्लोई दिसली पाहिजे. तर हा मेकअप लुक आपण कसा क्रिएट करायचा याबद्दलचा आज व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
Let's get started. व्यवस्थित चेहरा क्लीन करून घेतला. त्यासाठी मी जे वेट वाईप्स वापरले होते ते वेट वाईप्स होते मिनिसोमधनं घेतलेले, hydrate and nourish makeup removal wipe आहेत. नेक्स्ट स्टेपमध्ये मी यूज केला गुलाबजल, जे क्लिन्झिंग करताना पोर्स ओपन झाले होते त्यांना मिनिमाइज करण्यासाठी किंवा श्रिंक करण्यासाठी मी गुलाब पाणी वापरलं. तुमच्याकडे जर टोनर असेल तर तुम्ही टोनर यूज करू शकता. यानंतरच्या नेक्स्ट स्टेपमध्ये मी वापरलेलं आहे मॉइश्चरायझर. जसं तुम्ही सगळ्यांना माहिती आहे की माझं निवियाबद्दलचं जे प्रेम आहे, निविया मॉइश्चरायझरबद्दल ते जरा अति आहे, त्यामुळे मी तेच मॉइश्चरायझर खूपदा वापरते. म्हणजे रेअरली मी कधीतरी ते चेंज करत असेल. आत्ताही मी तेच मॉइश्चरायझर यूज केलेलं आहे, निविया सॉफ्ट. व्यवस्थित माझ्या पूर्ण चेहऱ्याला लावून घेतलं. सगळं मॉइश्चरायझर व्यवस्थित माझ्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झाल्यानंतर मग मी नेक्स्ट स्टेपकडे वळाले, ते म्हणजे प्रायमर लावणं. प्रायमरसाठी मी आज जे प्रायमर वापरलं होतं ते रिकोडचं प्रायमर आहे. अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी बोटावरती घेतलं आणि जे प्रायमर मी लावलं ते टार्गेटेड एरियामध्ये लावलं, म्हणजे जिथे जिथे मला ओपन पोर्स आहेत तिथे तिथे मी क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज व्यवस्थित ते लावून घेतलं, स्प्रेड करून घेतलं आणि मग उरलेलं जे काही प्रोडक्ट आहे ते व्यवस्थित बाकी चेहऱ्याच्या भागावरतीही लावलं. यानंतर आपण वळालो नेक्स्ट स्टेपकडे, जिथे आपण पिगमेंटेशन हाईड केले आपल्या चेहऱ्यावरचे आणि त्यासाठी मी वापरलं माझ्या स्किन टोनपेक्षा डार्क असं कन्सिलर लावून घेतलं टार्गेटेड एरियावरती आणि ब्रशनेच ब्लेंड करून घेतलं. त्यानंतर व्यवस्थित ब्रशने ब्लेंड करून झाल्यानंतर एक फायनल टचअप देण्यासाठी ब्लेंडर थोडासा यूज केला. त्यामुळे काय झालं की व्यवस्थित ब्लेंडिंग प्रॉपर झालं. ब्रशने जेव्हा आपण ब्लेंड करतो तेव्हा ब्रशचे जे ब्रिसल्स असतात त्याचे मार्क्स उठतात आणि हे मार्क्स आपण मिनिमाइज किंवा रेड्यूस करू शकतो ब्लेंडरनं. त्यामुळे मी ब्लेंडरनं व्यवस्थित ब्लेंड करून घेतलं. यानंतर मी फाउंडेशन म्हणून यूज केलेला आहे मेबलिन फिटमीचं स्किन टिंट, जे व्हिटॅमिन सी आहे प्लस त्याच्यात SPF आहे, असं हे स्किन टिंट मी यूज केलं, ज्याचा शेड नंबर होता 06 आणि ते व्यवस्थित डॉट डॉट देऊन मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेतलं आणि मग त्याला ब्लेंडरने व्यवस्थित छान मस्त असं ब्लेंड करून घेतलं. यानंतरची नेक्स्ट स्टेप केली स्कल्प्टिंग किंवा फेस कटिंग किंवा कॉन्टोरिंग. त्यासाठी मी PSCचं डार्क शेडचं कन्सिलर यूज केलं आणि जिथे जिथे मला फेस कट करायचा होता किंवा शॅडो क्रिएट करायची होती तिथे तिथे हे व्यवस्थित लावून घेतलं आणि ब्लेंडरनं व्यवस्थित छान असं ब्लेंड करून घेतलं. त्यानंतर मी यूज केलेला आहे क्रीम ब्लश. क्रीम ब्लशसाठी मी प्लमची माझी लिक्विड जी लिपस्टिक आहे ती यूज केलेली आहे. तुमच्याकडे जी कुठलीही क्रीम लिपस्टिक असेल, लिक्विड लिपस्टिक असेल त्याचा वापर तुम्ही करू शकता. एक गोष्ट फक्त इथे लक्षात ठेवायची आहे की जर तुम्ही लिक्विड लिपस्टिक यूज करणार असाल तर ब्लेंडिंग तुम्हाला खूप फास्ट करायला लागेल, कारण ती जर ड्राय झाली त्याचा जर डाग पडला तर तो काढणं अवघड होऊन जाईल. जर क्रीम लिपस्टिक असेल तर तुम्ही व्यवस्थित वेळ घेऊ शकता ब्लेंडिंगसाठी, बट जर वॉटर बेस असेल, लिक्विड लिपस्टिक असेल तर फक्त ब्लेंडिंग थोडंसं फास्ट करायला लागेल. यानंतर मी हायलाईट केलेला आहे माझ्या चेहऱ्याचा भाग, जो भाग आपल्याला उठावदार दाखवायचा आहे, म्हणजे कपाळ, नाक, हनुवटी, ओठांच्या वरचा भाग आणि डोळ्याच्या खालचा भाग. या ठिकाणी मी लाईट शेडचं कन्सिलर लावून घेतलं जेणेकरून तो भाग हायलाईट होईल आणि मग ते व्यवस्थित ब्रश आणि ब्लेंडरच्या मदतीनं मी ब्लेंड करून घेतलं. हा झाला पूर्ण फेस मेकअप. हा पूर्ण मी सील केलेला आहे कॉम्पॅक्टनं. त्यासाठी मी शार्लेट टिलबरीची कॉम्पॅक्ट यूज केली आहे. तुमच्याकडे जी कुठलीही कॉम्पॅक्ट पावडर असेल ती तुम्ही यूज करू शकता. प्रेफर करा की ती तुमच्या शेडचीच असेल, ज्याने मेकअप नंतर ग्रे पडणं किंवा काळपट दिसणं हे प्रॉब्लेम्स होणार नाहीत. आता हा झाला फेस मेकअप पूर्ण. हा मेकअप पूर्ण झाल्यामुळे मी पहिले सील करून घेते आणि मग आपण स्टार्ट करणार आहोत आय मेकअप. सील करण्यासाठी मी वापरते एक रायलॉनचं मेकअप फिक्सर. तुम्ही तुमच्याकडे असणारं कुठलंही मेकअप फिक्सर यूज करू शकता. मेकअप फिक्सरने मेकअप फिक्स होतो, तो हलत नाही आणि लॉंग लास्टिंग बनतो. त्यामुळे मेकअप फिक्सर यूज केला तर फायद्याची गोष्ट ठरते मेकअपसाठी, जास्त वेळ टिकावा त्यासाठी पण आणि सेट व्हावं त्यासाठी पण. आता नेक्स्ट आपण स्टार्ट करणार आहोत आय मेकअप. आय मेकअप साठी मी आज जे आयशॅडो पॅलेट यूज करते ते आहे हुडा ब्युटीचं नॉटी नावाचं. त्याच्यातला सगळ्यात लाईट जो पीची ब्राऊन असा कलर होता तो मी यूज केलेला आहे ट्रान्झिशन कलर देण्यासाठी. तो व्यवस्थित लावून घेतला, आयलिडवरती छान ब्लेंड केलं आणि मग त्यानंतर मी यूज केला एक थोडासा डार्कर शेड आउटर कॉर्नरला डेप्थ देण्यासाठी. आउटर कॉर्नरला डेप्थ देऊन मी त्याला थोडंसं इनवर्ड असं ब्लेंड केलं. त्यानंतर मी एक शिमरी शेड यूज केलेला आहे त्याच पॅलेटमधला आणि इनर कॉर्नरकडनं आउटर कॉर्नरकडे थोडंसं म्हणजे 3/4 डोळ्यापर्यंत तो लावून घेतलेला आहे. ब्रशनं शिमर लावलं तर त्याचं पिगमेंट तितकंसं येत नाही, पण जर बोटानं तुम्ही शिमर लावलं तर त्याचं पिगमेंट खूप सुंदर येतं. मग त्यामुळे तुम्ही कॉल घेऊ शकता की तुम्हाला ते ब्रशने लावायचं आहे, म्हणजे कमी पिगमेंट हवं असेल तर ब्रशने लावा, जास्त हवं असेल तर तुम्ही बोटाचा वापर करू शकता. आणि त्यानंतर मी मस्त मस्कारा कोट केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण अप्लाय केलेली आहे लिपस्टिक. लिपस्टिकसाठी सर्वात अगोदर मी लिप लाईन करून घेतलं आहे आणि मग त्याच्यानंतर लिपस्टिक यूज केलेली आहे. मी लिपस्टिक थोडी लाँग लास्ट व्हावी त्यासाठी काय करते, नेहमी लिप लाईन ज्या लायनरनं करते तेच लायनर पूर्ण ओठांवरती फिल करून घेते आणि मग त्यानंतर मी लिपस्टिक लावते. ही जी लिपस्टिक होती ती थोडीशी ग्लॉसी फिनिशवाली होती आणि ॲज अ पर्सन मला ती ग्लॉसी फिनिश तितकीशी आवडत नाही, म्हणून मी काय केलं, एक टिश्यू पेपर घेतला, त्याच्यावरती लिप लॉक केले आणि जो ग्लॉस होता लिपस्टिकचा तो पूर्णपणे रिमूव्ह केला आणि असा थोडासा मॅटिफाईंग लुक मी क्रिएट केलेला आहे. आणि लोअर लॅश लाईनला मी स्किन कलरचं काजळ लावलं आहे. कारण नंतर मी यूज केलेला आहे हायलायटर. हायलायटरसाठी मी वापरलेला आहे दिओरचं हायलायटर. तुम्ही मेबलिन क्रोम हायलायटर किंवा तुमच्या आयशॅडो पॅलेटमधला एखादा गोल्डन शिमरी शेड पण तुम्ही ॲज अ हायलायटर म्हणून यूज करू शकता. आणि बस, that's it. आणि हा असा लुक क्रिएट झालेला आहे. लुक कसा वाटला सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मेकअपबद्दल जो काही कॉन्टेंट मी टाकते या पेजवरती तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.